दिली आहे. छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यात सुरक्षा दलं आणि नक्षलवादी यांच्यात चकमक अजूनही सुरू आहे. सुरक्षा दलानं राबवलेल्या नक्षलविरोधी मोहिमेला मोठं यश मिळालं असून चकमकीत 10 नक्षलवादी ठार झाले आहेत. यामध्ये त्यांच्या कॅडरचा सदस्य मनोज उर्फ मोडेम बाळकृष्ण याचाही समावेश आहे. त्याच्यावर 1 कोटी रुपयांचं बक्षीस होतं. गरियाबंद जिल्ह्यातल्या मैनपूर क्षेत्रात नक्षलवादी मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याची माहिती सुरक्षा दलांना मिळाली होती. त्यानुसार शोधमोहीम हाती घेण्यात आली आहे. घटनास्थळावरून शस्त्रास्त्र साठाही मिळाला आहे. या यशस्वी कारवाईसाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सीआरपीएफचे कोब्रा कमांडो, छत्तीसगड पोलीस आणि जिल्हा राखीव दलाचं अभिनंदन केलं आहे. छत्तीसगडमधून 31 मार्च 2026 पर्यंत नक्षलवादाचं उच्चाटन करण्याचं केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला आणि नक्षलवाद्यांनी वेळी आत्मसमर्पण करण्याचं आवाहनही केलं.